नमस्कार. आज 17 सप्टेंबर म्हणजेच मराठवाडा मुक्ती दिन. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला, पण आपण नाही. आपण निजामाच्या जुलमी राजवटीत अजून एक खितपत पडलो होतो. इंग्रजांनी देश सोडला, पण इंग्रजांच्या कुटील कारवाईंनी भारताचे तुकडे तुकडे करायचे ठरवले होते. पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान तर करण्यात त्यांना यश मिळालंच, पण दक्षिण पाकिस्तान करण्यासाठी त्यांनी marathwada, कर्नाटकातला काही भाग आणि हैदराबाद म्हणजेच सीमांध्र प्रदेश ह्या सगळ्यांचं निजाम स्टेटला वेगळं राज्य करायचं, वेगळं राष्ट्र करायचे अधिकार दिले आणि मग इंग्रज गेले. थोडक्यात आज तेव्हाही आपण पारतंत्र्यात होतो, पण फक्त पारतंत्र्यात नव्हतो तर प्रचंड अंधाराच्या काळोख्यात होतो. कासिम राजवी नावाचा रजाकारांचा सेनापती हा गेले कित्येक वर्ष मराठवाड्यातल्या जनतेवर अनवणीत अत्याचार करत होता. हिंदू धर्म सोडा, मुस्लिम व्हा, नाही तर तुमचं जगणं असह्य करू, अशा पद्धतीच्या प्रचंड कारवाया चालू होत्या. जागोजागोच्या महिलांना पळून नेणं, शेतं जाळणं, विरोध करेल त्याला फासावर लटकवणं, अशा शेकडो जणांची आहुती रोज दिली जात होती. उदगीरचे श्यामलालजी आर्य ज्यावेळेस त्यांनी दडपशाही विरुद्ध आवाज उठवला, त्यांना तुरुंगात नेऊन विष घालून मारण्यात आलं. असे हजारो लोक उदाहरण आहेत. एकेका ठिकाणी रजाकार विरुद्ध देशभक्त यांची लढाई चालू होती. दुर्दैवाने हा विषय इतिहास हळूहळू क्षीण होत चाललाय. आपल्या पूर्वजांचा इतिहास आपण विसरायचा, ज्यांनी आपल्याला जिवंत ठेवलं त्यांना आपण विसरून जायचं. ही लढाई काही एका ठिकाणी झाली नाही, ही ठिकाणी लढाई काही एका गावात झाली नाही. ही धाराशिवच्या प्रत्येक गावामध्ये, उमरग्यापासून तुळजापूरपासून प्रत्येक ठिकाणी लढली गेली. आपल्या संभाजीनगरच्या वायगाव असेल किंवा कुठल्याही गावामध्ये प्रत्येक गावात लढली गेली. जेव्हा रजवीचा एक रजाकार सेनापती आपल्या वायगावच्या काही महिलांची छेड करून उचलून नेत होता, तेव्हा तिथल्या चार भिल्लांनी त्याला अडवलं, उचललं आणि गवताच्या गंजीमध्ये जाळून ठार मारलं. हा इतिहास आपण विसरायचा? शेकडो जणांनी आहुती दिलेली आहे. परभणीच्या खानवाड्यावर जेव्हा लोक चालून गेले आणि खानाला मारलं तर 1000 निर्वस्त्र अर्धवस्त्र स्त्रिया तिथून आपल्या बाहेर पडल्या. हा विषय विसरायचा आपण? असे खूप विषय आहेत.
गावगावचे विषय आपण पुन्हा एकदा शोधून काढले पाहिजेत, लिखित केले पाहिजेत. कारण जे देश आपला इतिहास विसरतात त्यांचा भूगोल सुद्धा बदलायला वेळ लागत नाही. हे अतिशय महत्त्वाचा सिद्धांत आपण सगळ्यांनी लक्षात ठेवला पाहिजे. आजही मराठवाड्याच्या मागासलेपणाचं खरं कारण काय आहे? तर इंग्रज आणि निजाम ह्या दोघांच्या कूटनीतीने मराठवाड्याचं पूर्ण कंबरडं मोडलेलं आहे, अर्थव्यवस्था उद्ध्वस्त केलेली आहे आणि विकासाला खीळ घातलेली आहे. हा इतिहास जेव्हा आपण गौरवशाली पद्धतीने फक्त मुंबईलाच नाही तर मुंबई, दिल्ली सगळं जगाला ठणठणून सांगू, त्यावेळेस खऱ्या अर्थाने लोकांना लक्षात येईल की मराठवाड्याचं दुर्भाग्य किती मोठं होतं आणि आपले पूर्वज किती शूर होते की ज्यांनी प्रचंड मोठी लढाई करून आपला विजय खेचून आणलाय. नशीब आपलं की सरदार वल्लभभाई पटेलांनी योग्य वेळेस मिलिटरी ऍक्शनच्या नावाखाली पोलीस ऍक्शन नाव देऊन खूप मोठं सैन्य पाठवलं. कल्पना करा की त्याचं सैन्य आलं नसतं तर असं म्हणतात की काही लाख रजाकार आणि काही लाख हिंदुत्व धारी सगळे आपले मर्द मावळे 18 पगड जातीचे, ते कुठल्या एका जातीपातीचं होतं, ह्यांनी मराठवाड्याच्या रक्तांच्या नद्या कायमच्या लाल झाल्या असत्या. आपण सरदार वल्लभभाई पटेलांना तर स्मरूया, आपण भारत देशातल्या त्या काळी लढलेल्या सर्व सैनिकांचे आभार मानूया, पण आपल्या पूर्वजांना विसरून चालणार नाही, त्यांचा सुद्धा गौरवपूर्ण आपण आपला उल्लेख करूया. पुन्हा एकदा आपल्या जुन्या लोकांना विचारा, गावागावातल्या जुन्या लोकांना विचारा आणि हा इतिहास लिखित स्वरूपात देण्याचा प्रयत्न करूया. मी पण काही गोष्टी काढलेल्या आहेत, आपणही काढा. त्या 17 सप्टेंबरला आम्ही आमच्यातर्फे सुंदर अशा मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या काही ना काही चांगल्या गोष्टी करूया, चांगल्या कलाकृती करूया, चांगले कार्यक्रम करूया आणि मराठवाड्याच्या विकासाची नवीन नांदी उभा करण्यासाठी पुन्हा एकदा जबरदस्त एकत्र येऊन वेगळे प्रयत्न करूया. आपल्या मराठवाड्याला सहजासहजी काही मिळणार नाही, संघर्ष करावाच लागेल. पण येणाऱ्या 21व्यातला संघर्ष हा रक्ताचा, तलवारीचा, भात्याचा नसून आपल्याला हा संघर्ष खऱ्या अर्थाने जर करायचा असेल तर तो विकासाचा करावा लागेल. पुन्हा एकदा जे आपल्या पूर्वजांनी सर्वस्व अर्पण केलंय त्याची स्मृती आपल्या जागृत करून आपण मोठ्या प्रमाणावर पुन्हा एकदा विकासाचा संघर्ष करूया, विकास संग्राम करूया आणि मराठवाड्याला सर्वोच्च शिखरावर नेण्याचा प्रयत्न करूया. हीच मराठवाडा मुक्ती दिनाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देताना मी पुन्हा एकदा विनंती करतो. धन्यवाद.